संघर्ष बुद्ध विहार, लोणारा, तालुका कळमेश्वर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भीम जयंतीचा कार्यक्रम आनंद उत्साहात साजरा करण्यात आलाय. तोरण, पताका व विद्युत रोषणाई करून विहाराचा परिसर सजवण्यात आला होता. लोणार येथे बुद्ध विहारात बुद्ध वंदना घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून नमन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी केक कापून संघर्ष बुद्ध विहार, लोणार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी भीमगीते सादर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्यात आलाय. भीमगीतांच्या तालावर लहान मुलांनी नृत्य सादर करून रसिकांचे मने जिंकली. याप्रसंगी स्वप्नील चव्हाण, मनोज दुपारे, मिलिंद मेश्राम, सूरज दुपारे, पवन मेश्राम, मुकेश वासनिक, प्रज्वल मेश्राम, संजय वासनिक, गीताबाई दुपारे, गीताबाई मेश्राम, अरुणा चव्हाण, सिद्धार्थ मेश्राम आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Garja Maharashtra 24 News करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.